माझ्या बुलढाण्यातले पुतळे सूरज चांद असेपर्यंत पडणार नाहीत याची मला खात्री आहे, कारण मी उभं काम केलेलं आहे. आणि जो काही तिकडचा जी काही मालवणची घटना घडलेली आहे ती दुर्दैवी घटना आहे. याचा अर्थ तो पुतळा बांधताना काय मुख्यमंत्र्यांच्या सह्या आहेत का फडणवीस साहेबांनी सह्या केल्या का बांधकाम मंत्र्यांनी केला, मंत्र्याचा काय संबंध असतो सरकारचा? सरकारची यंत्रणा काम करते, ते नौदल असं कोणी असतो, जे डेप्टी इंजिनियर असतात, इंजिनियर असतात, ते पाहणी करतात. खरं तर त्या सगळ्या नियमानुसार तो मुळातच पुतळा बसायला पाहिजे होता. जसे मी आज सव्वीस पुतळे बसवले, सगळे नियमानुसार बसवले, कुठेही आम्ही नियमाचं पालन हे केलं नाही आहे. त्याच्यामुळे सरकारला दोष द्यायचा काय फायदा आहे एखाद्याशी दुर्घटना घडली तर? या विरोधकांना काही धंदा उरलेला नाही आहे. या सगळ्या एकनाथ शिंदे साहेबांच्या आपल्या सरकारच्या कामाने या सगळ्या लोकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. हे पागल झालेले आहेत आणि त्याच्यामुळे असे विनाकारण कुठल्याही इश्यूमध्ये हात घालायचं आणि त्याला हवा द्यायचं काम चाललं आहे.
बाळासाहेब थोरातचं म्हणणं आहे, पुतळे उभारणं विकास काम नाही.
ज्याला काय समजायचं त्यांनी ते समजावं. मी त्या पुतळ्यांच्या स्मारकांच्या जे काही त्यांच्या अनुयायी त्यांच्या भावना जपलेल्या आहेत, ह्या पुतळ्यांमुळे महाराष्ट्र घडलेला आहे, देश घडलेला आहे. आणि या मानवांना पाहून माणसाचा चरित्र्यामध्ये बदल होतो, त्याचं मन बदलतं, तो त्याच्या आदर्शावर चालण्याचा प्रयत्न करतो आणि आम्ही म्हणून ते केलं आहे. दिवसाआधीच मुख्य सचिवांना मी केलेल्या सगळ्या कामाचं स्ट्रक्चर स्ट्रक्चर ऑडिट करावं आणि जर कुठे काम बोगस झालं असेल तर त्याच्यावर कारवाई करण्याबाबतचं पत्र मी स्वतः दिलेलं आहे. माझ्या सर्व कामाच्या संदर्भात कदाचित असं करणारा या देशातला मी पहिला आमदार असेल. त्याच्यामुळं काय व्हायचं ते होईल, पण ज्यांनी काय विकासच केला नाही त्याला विकासावर बोलण्याची काही आवश्यकताच नाही. त्यांना दिसलं आहे, पण त्याने ते कृत्य का केलं हा याचा खोलात जायचा प्रयत्न जे कोणी केलं त्यांनी जायचा प्रयत्न केला नाही. आज सकाळी पहाटे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, बाबासाहेब आंबेडकर आणि बाजीप्रभू देशपांडेचे पुतळे येणार होते आणि मला सकाळी पाच वाजता फोन आला की सिल्लोडजवळ कुठेतरी गाडीला काही प्रॉब्लेम आला, गाडी अडवली. तेवढ्या पहाटे मी एकटा गाडी घेऊन तिकडे गेलो आणि ते सगळं करून मी पुतळे गावामध्ये आणल्यानंतर मला माझ्या ड्युटीला असलेला हा मुळे हा त्या आला आणि तो रात्री शेगाववरनं उशीर आला होता, कारण त्याची तिकडे काही तारीख होती. आणि मग त्यांनी धाड नाक्यावर का कुठेतरी काहीतरी कचर बचर नाश्ता केला. मी त्याला म्हणलो पण असलं काही खात नका जाऊ. आणि पुढे आम्ही एक किलोमीटर पुढे येत नाही तर त्याने गाडीमध्ये वॉमिटिंग केली. गाडीमध्ये पण तो ओकला आणि माझ्या अंगावर पण त्याचं काही थोडंफार उडलं आणि मग त्यांनी मुंडकं बाहेर काढलं आणि ते सगळे गाडीची भरले. मग आल्यानंतर मी तर म्हटलं गाडी ऑफिसला लाव. मग गाडी ऑफिसला लावली आणि मी ते सगळं धुवायला वर आलो, म्हणजे आंघोळ करायला गेलो आणि ड्रायव्हरचा त्याचा वाद झाला. ड्रायव्हर म्हटला तू ओकला तूच गाडी साफ कर. आणि म्हणून त्याने काय केलं की त्या तो जे काही ओकलेला होता ते त्याने पुसून काढलेलं आहे. पोलिसांनी कर्मचारी म्हणून काही गाडी धुतलेली नाही आहे. आता त्याची उलटी त्याने पुस पुसणं ही तर एक मानवताच आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही पोलीस कर्मचारी गाडी पुसतो ना आमच्याकडे काही माणसं नाही असा काही विषय नाही. आणि हे जे काही विरोधक किंवा तो आम्हाला दानव्या रिकामसोड त्या उंदराला काही काम नाही दिलं, हे जे काही झालं की सरकारची माणसं असे करतात, शिंदेचे आमदार असे करतात, हे काही धंदे आम्हा आम्ही काही करत नाही. आम्ही पण पोलिसांना सन्मान वागवतो, आम्हाला कळतं काय ते काय असतात. त्यामुळे कोणी गैरसमज करण्याची आवश्यकता नाही.